जयंतीनिमित्त सर्वांनी परिश्रम करून सर्वांनी मदत केली.
आमच्या ज्या रमाई आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्टच्या जो काही काय करू कार्यक्रम असेल, मग तो अण्णाभाऊ साठेची जयंती असो, महात्मा फुलेची जयंती असो, ज्या ज्या महापुरुषाची आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करतो.
आणि बाबासाहेबांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करणारी आणि बाबासाहेबाला साहेबाचा साहेब करणारी माता. सांगायचं एवढं आहे की माझ्या समाज बांधवांनी या रमाई जयंती असेल, बाबासाहेब जयंती असेल, बुद्ध जयंती असेल, या जयंती तुम्हा चालया जाणे स्वतःचे पाय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले.
अडको New Nanded CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार सर्वांना, जय भीम. आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज, नांदेड CM news. आज आपण नांदेड सिडको परिसरातील रमाई चौक या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील अतिशय उत्साहात या ठिकाणी त्यागमाता रमाई यांची जयंती अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. यावर्षीचं हे 13वे वर्ष होतं. त्यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी जयंती मंडळाचे सचिव राजू वाघमारे देखील आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा.
जयंतीनिमित्त सर्वांनी परिश्रम करून सर्वांनी मदत केली, त्या सर्वांचे मी आभार मानतो. आम्ही जयंती मंडळाचे अध्यक्ष सचिव असलो तरी सर्वांनी आम्हाला मदत केली, तेव्हा ही जयंती साजरी झाली केली, त्या सर्वांचे मी आभारी आहे.
या जयंती मंडळाचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करतो. काय सांगणार याविषयी?
जय भीम, जय भारत. रमाई आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष मी श्रीकांत कांबळे नागणीकर. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रमाई आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्ट भीमवाडी आयोजित या ट्रस्टच्या माध्यमानं आम्ही दरवर्षी जी काय आमची मंडळी कार्यकारिणी आहे, या कार्यकारिणीच्या मधील या ट्रस्टचे सचिव असतील राजीव गुणाजी वाघमारे, प्रकाश कांबळे, उत्तम डाकोरे, गणपत भुरे, ही जी काय मंडळी आहेत, काशीनाथ कांबळे, या मंडळीनं अतिशय परिश्रम घेऊन सतत 15 दिवसापासून ज्या जयंतीची तयारी, त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या जयंतीच्या अनुषंगाने जी काही तयारी चालू आहे, सर्वप्रथम सकाळी पहिल्या सत्रामध्ये पंचशील ध्वजारोहण या ठिकाणी चौकामध्ये, रमाई चौकामध्ये भदंत राजरत्न सेनापती यांच्या शुभ हस्ते पंचशील ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर दुपारी 2 वाजता भव्य असे भीमवाडी इथून भव्य मिरवणूक निघाली आणि 4 वाजता महाराष्ट्रामधील सुप्रसिद्ध गायक रविराज भद्रे यांचा बुद्ध आणि भीमगीतांचा अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये समाजाला जो काही प्रबोधनाचा कार्यक्रम, ज्या त्यागमूर्ती जी काही जीवनामध्ये संघर्ष त्याग करून जे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घडवलं आणि त्यांच्या माध्यमातून समाजाची जी काही प्रगती झाली, जी काय समाजाला न्याय भेटला, जो काय गुलामीतून वर काढलं समाजाला, बाबासाहेब आंबेडकरांच्या परिश्रमातून त्यागातून या अशा महापुरुषांच्या त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांच्या विचाराला आणि त्यांच्या त्यागाला अभिवादन करून हा कार्यक्रम अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी संपन्न झाला. वसरणी, भीमवाडी, राहुल नगर, बळीरामपूर आणि कौठा या परिसरातून बरेचसे परिसरातून या चौकामध्ये माता रमाई आंबेडकर यांची भव्य असे मिरवणूक आले. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे जी ही जयंती आहे वाढत चालली आहे. तर मला तर वाटते महाराष्ट्रामध्ये हा सर्वात पहिला उपक्रम असेल की ज्याने भीमवाडीने अतिशय संघर्ष करून हा चौक तयार करून आणि त्या चौकाच्या माध्यमातून ही रमाई सभागृहाची जी जागा निवड केली आणि त्यामध्ये त्यागमूर्ती रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होत आहे.
विशेष म्हणजे आताच त्यांनी सांगितले की अतिशय त्यागातून हा चौक या ठिकाणी निर्माण झालेला आहे. विशेष म्हणजे सर्वात महत्वाचं आहे की भीमवाडी येथील जे भीमसैनिक आहेत ते मूळ एका दिलाने राहतात, एकजुटीने राहतात, हे सर्वात महत्वाचं आहे. मागच्या इलेक्शनमध्ये हे दोन्ही कार्यकर्ते म्हणजे अध्यक्ष आणि सचिव जरी वेगळ्या पार्टीत वेगळे वेगळे इलेक्शन जरी लढले असले तरी आज या ठिकाणी त्यांनी एका स्टेजवर एका ठिकाणी आहेत, हे सर्वात महत्वाचं आहे. बऱ्याच ठिकाणी असं असतं की इलेक्शन होतं तर पुढच्या इलेक्शन पर्यंत त्यांची दुश्मनी सरत नाही, परंतु या ठिकाणी आज आपण पाहतात या देखील संदेश हा घेण्यासारखा आहे. खेडेपाड्यात असतील, गावातील असतील, सर्वांनी हा देखील संदेश घेण्याचं महत्वाचं आहे की या ठिकाणी जेव्हा इलेक्शन असतं त्यावेळेस जे परिस्थिती असते ते वेगळे असतील, त्यानंतर आपलं जे संसारिक आहे, व्यवहारिक आहे, जे गावगाडा आहे ते चालवणं किती महत्वाचं आहे या ठिकाणी आज आपल्या या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि खरोखरच या भीमवाडीचं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे, यांचा आदर्श घ्यावा तेवढा कमी आहे. अनेक वेगवेगळे या ठिकाणी उपक्रम देखील राबवले जातात.
या ठिकाणी दरवर्षी आम्हाला जे काय MCN channel या माध्यमातून आमच्या ज्या रमाई आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्टच्या जो काही कार्यक्रम असेल, मग तो अण्णाभाऊ साठेची जयंती असो, महात्मा फुलेची जयंती असो, ज्या ज्या महापुरुषाची आम्ही या ठिकाणी जयंती साजरी करतो ती ही जयंती आणि रमाई आंबेडकर चॅरिटेबल ट्रस्टचा हा जो प्रोग्राम आहे, उपक्रम आहे, CM चॅनलच्या माध्यमातून आम्हाला प्रकाशित केलं आणि आमचा कार्यक्रम हा वाढविण्यासाठी जनतेपर्यंत पोहोचवण्याचे काम करतात. असे CMचे चॅनल आमचे गायकवाड सर यांचा आम्ही शब्दातून ऋणी आहोत, त्यांचा आभार व्यक्त करतो आणि असेच आम्हाला पुढे सहकार्य करतील असं मी या ठिकाणी शब्दातून मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
सिडको हडको परिसरातून रमाई चौकामध्ये रमाई जयंती अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झाली आणि त्या रमाई जयंतीला, त्या रमाईच्या कार्यक्रमाला चार चांद लावण्याचे कार्य जर कोणी केलं असेल तर या ठिकाणी महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध शाहीर, ढोलकीवादक शाहीर या ठिकाणी रविराज भद्रे आपल्यासोबत आहेत. त्यांनी अतिशय सर्व जे या ठिकाणी मंडळी होती, जे भीमसैनिक होती, त्यांना आपल्या भावनेतून, आपल्या आवाजातून, मंजूळ आवाजातून कशा प्रकारे त्यांनी मग्न केलेलं आहे ते त्यांच्याविषयी चर्चा करतो. काय सांगणार आजच्या जयंतीविषयी?
खर तर माता रमाई एक दिनी दुबळ्या समाजाची आई. आम्हाला जर खरं जर तारले असतील, कधी स्वतःचा विचार केला नाही, कधी लेकरांचा विचार केला नाही, केवळ आपल्या साहेबांचा, बाबासाहेबांचा विचार केला आणि बाबासाहेबांच्या सोबत खांद्याला खांदा लावून काम करणारी आणि बाबासाहेबाला साहेबाचा साहेब करणारी माता रमाई यांच्या जयंतीच्या निमित्तानं रमाबाई आंबेडकर ट्रस्टच्या वतीनं भीमवाडी या ठिकाणी रमाई चौकामध्ये खूप मोठ्या उत्साहामध्ये, खूप मोठ्या उल्हासामध्ये हे वर्ष 13वं आहे आणि आयोजकांनी खूप खूप सुंदर असा कार्यक्रम, सकाळपासून कार्यक्रम, भव्य रॅली असेल, सकाळपासून अनेक कार्यक्रम असतील, त्यांनी राबवलेला आहे. खरं तर मी महाराष्ट्रामध्ये माता रमाईचा पुतळा, मी महाराष्ट्रभर फिरत असतो, माता रमाईचा पुतळा जर कुठं जर असा जर बसून आणि असा छान आता असा पुतळा जर रमाईचा पुतळा जर कुठं असेल तर या भीमवाडी नगरीमध्ये आहे. आणि मला खूप आज या ठिकाणी कार्यक्रम करून संयोजकांनी या ठिकाणी मला बोलवलं आणि कार्यक्रम करून या ठिकाणी मला खूप आनंद वाटला. मी मनापासून महाराष्ट्रातील तमाम कलावंतातर्फे या संयोजक कमिटीचं, या रमाई ट्रस्टचं, भीमवाडीच्या सर्व संयोजकाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि यांना अजून खूप असे छान छान कार्यक्रम आपण घ्यावेत. मी माझ्या महाराष्ट्रातील तमाम कलावंतातर्फे माझ्या भद्रे परिवाराच्या वतीनं या आयोजकाला, संयोजकाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि अशीच आपण अनेक खूप खूप छान छान असे कार्यक्रम घेत चालावं, शुभेच्छा देऊन थांबतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या ठिकाणी एक शाहीर असेल, एक गायक असेल, एक लेखक असेल, तो लाखो जणांचं मस्तक साफ करण्याचं कार्य करतो. याबद्दल आपल्याला काय वाटते? आणि त्यानंतर आजच्या या जयंतीमध्ये जे आपण गायन केलात यामध्ये मुख्य एखादा कडवा असेल किंवा एखादं गाणं असेल, यामधून तुम्हाला काय बोध गेला असं जनतेत असं वाटते?
बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की माझ्या 10 कार्यकर्त्याचं भाषण आणि माझ्या एका कलावंताचं गाणं हे बरोबरीचं आहे. ही बाबासाहेबांनी आम्हा कलावंताला ही प्रेरणा आणि ही ऊर्जा कलावंताला आम्हाला दिलेली आहे. आणि आजच्या कार्यक्रमामधून एक सांगायचं म्हणजे माता रमाईनं खूप बाबासाहेबापेक्षा जर दुःख जर सहन जर कोण केला असेल तर ती एकमेव ती रमाई होती. बाबासाहेबापेक्षा दुःख जास्तीत जास्त सहन करणारी ती रमाई होती. रमाईनं आपल्या साहेबाची चिंता करून चिंता करून आमच्या रमाईला क्षयरोग झाला. आमच्या माता रमाईनं कधीच बाबासाहेबाला स्वतःचे लेकरं गेले म्हणून कधी कळवलं नाही, तार पाठवली नाही. कारण का माता रमाईला माहित होतं की माझ्या साहेबाला जर मी जर पत्रव्यवहार करून जर माझ्या साहेबाला कळवलं तर या दीन दुबळ्या कळवलं तर माझ्या साहेबांच्या अभ्यासामध्ये अडथळा निर्माण होईल आणि अडथळा जर निर्माण जर झाला तर माझ्या या दीन दुबळ्या समाजाला वाचवणारे फक्त माझे साहेब आहेत. म्हणून माता रमाईनं औषधाविना पैशाविना माता रमाईचे लेकरे वारले, पण कधी तमा केली नाही. बाबासाहेबांचा केवळ बाबासाहेबांचे धमकीचे पत्र रमाईला याचे, केवळ बाबासाहेबांची चिंता करून चिंता करून रमाईला क्षयरोग झाला आणि रमाई आमच्या गेल्या. सांगायचं एवढं आहे की माझ्या समाज बांधवांनी या रमाई जयंती असेल, बाबासाहेब जयंती असेल, बुद्ध जयंती असेल, या जयंतीच्या निमित्ताने प्रबोधनाचे कार्यक्रम जास्तीत जास्त ठेवणे आणि समाजामध्ये एक रमाई असतील, बाबासाहेब असतील, बुद्ध असतील यांचे विचार समाजापर्यंत जाणे हे खूप काळाची गरज आहे. आज जे हे जे प्रकार चालू आहे ते डीजे असेल, अनेक असेल, याच्यामधून आउटपुट काही होणार नाही. खरं तर जयंती कोणतीही असेल तर त्या जयंतीच्या माध्यमातून समाज प्रबोधन झालं पाहिजे, बाबासाहेबांचे विचार समाजापर्यंत गेले पाहिजे. या डीजे पासून आउटपुट काही निघत नाही आणि याच्यापासून विचार लोकांपर्यंत काही पोहोचत नाही. समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम तुम्ही सर्व कोणत्याही जयंतीच्या निमित्तानं आपण ठेवलं पाहिजे आणि या महापुरुषांचे विचार, ही चळवळ आंबेडकर चळवळ, ही आंबेडकर मिशन या समाजामध्ये रुजवली पाहिजे. एवढीच एक कलावंत या नात्याने मी सर्व जनतेला, सर्व बौद्ध उपासकांनी उपासिकांना, सर्व बहुजन बांधवाला विनंती करतोय की आपण काळामध्ये, येत्या काळामध्ये रात्र वैऱ्याची आहे, रात्र वैऱ्याची आहेच आहे, दिवस देखील वैऱ्याचा आहे. हे डीजे वगैरे लावून तुम्ही कार्यक्रम करून, जयंत्या करून, नाचून करून, बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात की माझ्या बांधवानो मला डोक्यावर घेऊन मिरवू नका रे, मी जो खूप मोठ्या कष्टाने, खूप मोठ्या मेहनतीने हा विचार दिलेला आहे तो विचार तुम्ही ऍक्सेप्ट करा आणि तो विचार तुम्ही जर घेऊन पुढे चाललात तर माझ्या जीवनामध्ये हे जे कार्य काही केलेलं आहे, मी जे काही कष्ट केलेले आहेत, हे काहीतरी माझं साध्य होईल. हे बाबासाहेब एका ठिकाणी म्हणतात, आणि म्हणून कोणताही कार्यक्रम जर असेल तर आपण प्रबोधनाचे कार्यक्रम ठेवले पाहिजे, व्याख्यान ठेवले पाहिजे, एखाद्या विषयावर चर्चा ठेवली पाहिजे आणि खूप मोठे मोठे कार्यक्रम, सांस्कृतिक प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवले पाहिजे. एवढी माझ्या या बौद्ध समाजाला मी कलावंत या नात्याने कळकळीची नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.
या ठिकाणी आज वन्स मोर दोन ते तीन वेळेस या ठिकाणी एक आपलं वाक्य झालं, ते काय होतं नेमकं?
तुम्हा चालया जाने. खरं तर हे गाणं महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक मनोजराजा गोसावी यांचं आहे आणि त्यांनी खूप सुंदर असं लिहिलेलं आहे, ते मला खूप आवडते. बाबासाहेबांच्या विचारावरती, चळवळीवरती त्यांनी खूप छान असे लिहितात मनोजराजा गोसावी. ते काय म्हणतात? तुम्हा चालया जाने स्वतःचे पाय दिले, अरे तुम्हा चालया जाने स्वतःचे पाय दिले, त्या भीमरायाला सांगा तुम्ही काय दिले? तीन मुलं मुलगी पत्नी मातीमध्ये गेली, तरी त्या युगंधराने पर्वा नाही केली. खूप सुंदर असं त्यांनी लिहिलेलं आहे. मला ओळी आठवल्या.
नक्कीच हे कडवं जेव्हा ऐकलं त्यावेळेस मी बऱ्याच जागी जातो, बऱ्याच शाहिरांचे गाणे ऐकतो, परंतु मी गायन हे फार बारकाईने ऐकतो, कारण मी लाईव्ह असतो, समोर असतो. परंतु एवढं कडवं जे पोटात खळबळ करेल असं कडवं मला पहिल्यांदा ऐकायला भेटलं. आणि त्यानंतर आतापर्यंत मी या शायरीमध्ये कुठं जाणवतो, आतापर्यंत कुणा रिमिक्स म्हणलं नाही, पण पहिली बार मला जसं कळते 10 ते 20 वर्ष माझी या पत्रकारितेमध्ये आहे, पण पहिली बार मी तुम्हाला रिमिक्स घ्यायला लावलं, कारण खरोखर या बाबासाहेबांचं हे वाक्य जे होतं ते आपण या लाईव्ह CM 24 live news या चॅनलवर पूर्ण आहे, आपण जरूर ऐकावं व याबद्दल आपल्याला काय वाटते हे देखील.
आणि आपण वन्स मोर मला गाया लावलंय. आपल्या पत्रकाराचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो आणि माझा रविराज भद्रे आपला सर्वांना जय भीम करतो. आपल्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं चॅनल अजून खूप खूप सबस्क्राईब आमच्या चॅनलला, आमचं हे चळवळीचं चॅनल आहे CM, या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि खूप खूप या CM चॅनलला आपण पुढे पुढे नेत चला. धन्यवाद.
नक्कीच आपल्या परिसरात देखील छोटा मोठा कार्यक्रम असेल तर रविराज भद्रे यांना कधीही फोन करा, त्यांनी आपल्या सेवेत नक्कीच येतील व आपला कार्यक्रम द्विगुणित करतील. अशा प्रकारे या त्यागमाता रमाई आंबेडकर यांचा भिमवाडी येथे जो जयंती सोहळा होता तो अतिशय उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. या ठिकाणी CM news साठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.